नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील तमाम शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी राज्य सरकारकडून कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. या वर्षीपासून प्रत्येक शेतकऱ्यांना दुप्पट फायदा होणार आहे. यासाठी महाविस्तार AI app launch करण्यात आलेला आहे. सर्व योजनेचा लाभ अचूकरित्या प्रत्येक शेतकऱ्यांना घेता यावा. यानंतर ज्या काही शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत त्या योजनेसंदर्भात अचूक माहिती त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचावी आणि त्या शेतकऱ्यांना शेतीतून निघणारं जे उत्पन्न आहे ते दुप्पट कशा पद्धतीने करता येईल यासाठी शेतकऱ्यांसाठी एक स्पेशल ॲप तयार करण्यात आलेला आहे. हा ॲप आहे महाविस्तार AI app. या संदर्भात पूर्ण माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांना कशा पद्धतीने दुप्पट फायदा होणार आहे, शेतकऱ्यांना या ॲपचा नेमका काय फायदा आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा.
ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल. यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला नोंदणी अकाउंट उघडायचं आहे. अकाउंट उघडण्यासाठी खाली नोंदणीसाठी येथे क्लिक करा हा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं नाव इथे लिहायचं आहे, त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. सत्यापित करावरती क्लिक करून आपला एक OTP येईल, तो OTP इथे टाकायचा आहे. त्यानंतर एक पासवर्ड बनवायचा आहे, पासवर्डची पुन्हा एकदा टाकायचा आहे. त्यानंतर आपला जो काही जिल्हा असेल तो जिल्हा इथे आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपला जो तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करायचा आहे. तुमचं जे काही गाव आहे जिथे तुम्ही राहताय ते गाव इथे निवडायचं आहे आणि अशा पद्धतीने इथे आपल्या प्रस्तुत करावरती क्लिक करून आपला अकाउंट इथे उघडून घ्यायचं आहे. आपला अकाउंट इथे रजिस्टर झालेला आहे. आता आपल्याला लॉग इन करायचं आहे, साइन इन करायचं आहे. आपला मोबाईल नंबर टाकून आणि पासवर्ड टाकून साइन इन करू शकता किंवा OTPच्या माध्यमातून सुद्धा इथे ऑप्शन आहे तो सिलेक्ट करून मोबाईल नंबर OTP टाकून सुद्धा इथेच आपला साइन इन करू शकता. इथे आपण साइन इन करूया. While using the app permission द्यायची. अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. सर्वात प्रथम तुमचा इथं एरिया दिसेल, त्या ढगांवरती जर तुम्ही क्लिक केलं तर इथे तुमचं हवामान तुम्हाला पाहता येईल तुमच्या एरियाचं पुढील 5 दिवसात सुद्धा आणि मागील 5 दिवसात सुद्धा. त्यानंतर इथे आपण पीक जोडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं जे काही पीक तुम्ही शेतामध्ये लावलेलं असेल ते इथे पीक तुम्ही निवडू शकता आणि त्याची तारीख टाकायची कधी तुम्ही पेरणी केलेली आहे. पेरणी केलेली इथे तुम्ही तारीख सिलेक्ट करून ठीक आहे वरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपण भाजीपाला पिके असतील, कडधान्य, तेलबिया पिके, नगदी पिके, भाजीपाला पिके, तृणधान्य पिके, सगळी पिके इथे दाखवले. तुमच्या जे शेतात तुम्ही लावले ते सिलेक्ट करू शकता. पहिला आहे पीक सल्ला. पीक सल्लामध्ये जर गेला तर इथे आपल्याला आता पीक निवडायचं, तर मी इथे पीक निवडतो. मी पीक निवडलेलं नाहीये तर आपण पीक निवडावरती क्लिक करूयात. समजा मी इथे आता घेतो सोयाबीन आणि सोयाबीनचे इथे मला तारीख विचारली तर आपण सोयाबीनची पेरणी कधी केलेली आहे ती तारीख तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता किंवा दुसरं काय असेल तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. बदला ऑप्शनवरती किंवा हटवा ऑप्शनवरती क्लिक केलं तर तुम्ही ते पीक सुद्धा बदलू शकता, चेंज करू शकता. तर इथे आपण हटवलेलं आहे. आता पुन्हा एकदा घेऊयात आणि आपल्याला जे हवंय ते पीक घ्या आणि कधी आपण पेरणी केलेली आहे त्याची तारीख टाकून ठीक आहे वरती क्लिक करा. अशा पद्धतीने केल्यानंतर तुम्ही पहिला ऑप्शन आहे पीक सल्ला. आता जेव्हा तुम्ही पीक सल्ला या पहिल्या ऑप्शनवरती जाणार तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे तुम्हाला सल्ला दिला जाईल कशा पद्धतीने काय काय अधिक माहिती जी आहे ते तुम्ही पाहू शकता. पूर्ण झालेला टप्पा वगैरे सगळी माहिती तुम्हाला इथे पाहता येईल आणि त्याची माहिती अधिक सुद्धा तुम्ही इथे अधिक माहिती पहावरती क्लिक करून सगळी माहिती इथे चेक करू शकता. अशा पद्धतीने पिकांचा सल्ला तुम्ही घेऊ शकता. तसेच SOP आहे, SOP कशी फॉलो करायची असते ती SOP इथे दिलेली आहे. त्यानंतर पत्रिका आहे, मृदा पत्रिका म्हणतात, तर इथे तुम्ही गट नंबर टाकून ती मृदा पत्रिका सुद्धा पाहू शकता. त्यानंतर चौथा ऑप्शन आहे, यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर आपलं जे काही कॅल्क्युलेटर आहे खत, ते खत कशा पद्धतीने किती एकराला किती तुम्हाला खत टाकायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे जे माहिती आहे एकर गुंठ्यामध्ये टाकू शकता आणि त्यानुसार तुम्ही इथे खताचे कॅल्क्युलेट करू शकता. त्यानंतर इथे आपल्याला शेती पद्धतीचं जे काही हवामान अनुकूल तंत्रज्ञान आहे ते इथे वाचायला भेटेल, ते इथे तुम्ही सगळी माहिती वाचू शकता. तसेच इथं कीड आणि रोग याच्यावरती काही काही उपचार केले पाहिजेत, त्यानुसार तुम्ही जे काही पीक निवडलेलं आहे त्या पिकाचंच तुम्हाला इथे दाखवलं जाईल, ते तुम्ही इथे चेक करू शकता. त्यानंतर बाजारभाव आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने बाजारभाव चाललेला आहे तो बाजारभाव तुम्ही इथे पाहू शकता. आणि इथे आपला तालुका निहाय तालुका वगैरे आपला सिलेक्ट करून सुद्धा तुम्ही त्या तालुक्यात किती, त्या गावामध्ये किंवा त्या तालुक्यामध्ये कितीचा बाजारभाव चाललेला आहे ते तुम्ही त्या पिकाचा, प्रत्येक पिकाचा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर गोदाम उपलब्धता, गोदाममध्ये किती उपलब्धता आहे ते तुम्ही इथे चेक करू शकता आणि त्यांचे नंबर सुद्धा तुम्हाला इथे भेटतील. त्यानंतर शेवटचा आहे योजना, थेट लाभ हस्तांतरण योजना, ज्यामध्ये पोकरा अंतर्गत आणि महाडीबीटी अंतर्गत जे काही योजना आहेत त्या वैयक्तिक लाभाचे घटक योजना असतील किंवा अजून काही ऑप्शन असतील ते तुम्हाला इथे देण्यात आलेले आहेत. ते पोकराचे ऑप्शन इथे क्लिकवरती क्लिक केलं की त्या अर्जासाठी तुम्ही इथे जाणार आहात. महाडीबीटी वरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता महाडीबीटी वरती ज्या काही योजना आहेत त्या योजनेची कृषी यांत्रिकीकरण, फलोत्पादन सर्व प्रकारच्या योजनेची माहिती तुम्हाला इथे बघायला भेटेल. त्याची पात्रता काय असते, तसेच कागदपत्रे कोणकोणती लागतात, किती अनुदान, मुख्य घटक काय आहे, सगळी माहिती तुम्हाला इथे वाचायला भेटेल. आणि खाली अर्ज करायचा असेल तर येथे क्लिक करा बटनावरती क्लिक करून तुम्ही महाडीबीटीच्या वेबसाईटवरती जाऊन अर्ज सुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने ही माहिती इथे देण्यात आलेली आहे आणि ही एक ॲप चांगल्या प्रकारे तुम्हाला हे मदत करणार आहे. तर अशा पद्धतीने खाली जर तुम्ही पाहिलं तर अवजारेंची बँक हा एक ऑप्शन आहे, तुम्हाला दिसेल अवजारे बँक. अवजारे बँक म्हणजे ज्या ठिकाणी अवजारे असतील त्या ठिकाणचे जे काही डीलर असतील त्या डीलरांचा नंबर तुम्हाला इथे तुम्ही यादी त्यांची तुमच्या शेजारील पाहू शकता. नकाशावरती पाहिजे असेल नकाशावरती पाहू शकता. आणि तसेच जर तुम्हाला काही व्हिडिओद्वारे पाहिजे असेल तर व्हिडिओ सुद्धा यामध्ये दिलेले आहेत, त्या व्हिडिओ सुद्धा पाहून तुम्ही आपल्या माहिती घेऊ शकता. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ तर आपल्या सर्व मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.